इकडे ही जी भाजी आहे ती ह्याची आहे, भारंगीची भाजी आहे. तर ह्या साईडला इकडे भारंगीची भाजी आणली नाही आणि ह्या साईडला ही रानामध्येच असते, ह्याला इकडे आमच्याकडे काटला बोलतात. तर ती वेळीवर लागलेली असतात राना साईडला. आमच्याकडे ह्याला तेऱ्याची भाजी बोलतात. आणि ह्याचे जे पानं वगैरे आहेत ना एकदम मऊ, म्हणजे असं हे असतात, सिल्की असतात. ह्याच्यावर जर पाणी वगैरे असलं ना, हे बघा मंडळी इकडे पाणी वगैरे साठून राहिलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे इकडे असतं, याच्यावर पाणी साचून राहतं. तर शुभ सकाळ मंडळी, थेट तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कोकणातून. तर मंडळी मी Sagar Jadhav तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजचा तिसरा दिवस आहे कोकणामध्ये. तर मंडळी ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येईल माहीत नाही, पण नक्की येणार आहे ही व्हिडिओ. तर मंडळी आजचा तिसरा दिवस आहे गावाकडचा आणि आजच रात्री मी निघणार आहे मुंबईकडे यायला. तर गावाकडे आलो होतो कामानिमित्त आणि भात लावणी पण होती, तर ती कालच झालेली आहे भात लावणी वगैरे. आणि आता जायचं टाईम झाला आहे, रात्रीच मुंबईला निघणार आहे आता मी. तर मंडळी ही गावाकडची आता तिसऱ्या दिवस शेवटची व्हिडिओ असणार आहे तुमच्यापर्यंत. तर मंडळी आज या व्हिडिओच्या आज व्हिडिओद्वारे मी तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवतो, आजूबाजूचा निसर्ग. तर मंडळी नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला पण गावाकडचं वातावरण आणि आजूबाजूला काय आमच्या इकडे ते तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत बघा. तर मग चला तर मंडळी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो घराच्या बाजूला आहे मी, घराच्या मागच्या बाजूला. तर मंडळी इकडे <clears throat> घराच्या मागच्या बाजूला इकडे ही वांग्याची डाकं लावलेली आहेत. तर इथं आत्ता वांगी वगैरे नाही आलेत, ही नंतर इथे पुढे फुलं वगैरे पडल्यानंतर तर इकडे वांग्याची डाकं लावलेली आहे घराच्या मागच्या बाजूला. आणि त्याचप्रकारे इकडे इकडे मंडळी हे आहे, इकडे मोगऱ्याचं झाड आहे हे बघा. तर मंडळी इकडे मोगऱ्याचं झाड आहे आणि इकडे मोगऱ्याच्या फुलांचा जर गजरा तुम्ही मुंबईमध्ये घ्यायला गेलात ना तर 20 रुपये किंवा 30 रुपये असे जे त्यांच्या मनाला येईल ते प्राईस लावत जातात. तर मंडळी हे बघा इकडे मोगऱ्याचं फूल गावाकडे एकदम फुकट. याचा स्मेल पण भारी असतो, एकदम भारी मस्तपैकी भारी. तर म्हणजे अशा प्रकारे इकडे मोगऱ्याचं फूल आणि इकडे सगळीकडे या झाडावरती पुढे मोगऱ्याचे आहेत, फुलं पण आले आहेत आणि कळी पण आहेत त्याच्यावरती. आणि आजूबाजूला इकडे पूर्ण जास्वंदीची झाडं लावलेली आहेत पुढे पुढपर्यंत. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे अजूनपर्यंत अजून मी दाखवेन तुम्हाला काय काय पुढे पुढे आहे. तर मंडळी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मंडळी मी आता जुन्या घराच्या इकडे आलो आहे. तर ह्या साईडला आमचं हे जुनं घर आहे. तर मंडळी वाडीमध्ये असं एकच घर असेल की ते पहिल्यांदा आहे इथं मातीचं, म्हणजे मातीचं वगैरे लावलेलं आहे पूर्णपणे. हे जुन्यातलं पहिलं घर आहे वाडीमध्ये, एकुलतं एक अजूनपर्यंत. आणि ह्या साईडला घराच्या ह्या साईडला इकडे आहे ना मित्रांनो, ही आहे ना ही जी वेळ आहे ना ही तोंडल्याची वेळ आहे. पण आता याचा याच्यावर तोंडली वगैरे लागली नाही, ती ह्याचा तोंडलीचा भर येऊन गेलेला आहे, कारण आता याची पाणी वगैरे वेळ वगैरे सगळे सुकलेत, तर याच्यावर आता लागणार नाहीत तोंडली, कारण आता तोंडली गेलेत, ह्याचा भर गेला. आणि तसेच ह्या साईडला आहे ना मंडळींना इकडे आहेत ना हे दिसत आहेत ते, इकडे ही भाजी आहे, पानं वगैरे आहेत ना, ही भाजी आहे, ही तेऱ्याची भाजी बोलतो तिकडे आमच्याकडे यांना. तर अशात ह्याच्यातमध्ये दोन प्रकार येतात, एक रानटी आणि एक अशी खायची भाजी. म्हणजे अशी रानटी वगैरे असे त्याची सेमच दिसते, पण ती ओळखता आली पाहिजे की ती रानटी आहे की खायची भाजी आहे. तर म्हणजे ह्या साईडला आमच्याकडे ह्याला तेऱ्याची भाजी बोलतात. आणि ह्याचे जे पानं वगैरे आहेत ना एकदम मऊ, म्हणजे असं हे असतं, सिल्की असतात. ह्याच्यावर जर पाणी वगैरे असलं ना, हे बघा मंडळी इकडे पाणी वगैरे साठून राहिलं आहे, हे बघा, हे अशा प्रकारे इकडे असतं, याच्यावर पाणी साचून राहतं. तर मंडळी इकडे आमच्या ह्याला तेऱ्याची भाजी बोलतात. हे पूर्णपणे इकडे अशी पूर्णपणे ही तेऱ्याचीच भाजी आहे अशी. आणि ह्या साईडला समोर बघा मंडळी, इकडे ही बघा सेमच दिसत, पण ह्याची पानं मोठी आणि काळे आहेत, त्यामुळे ह्या भाजीला वड्याची पानं बोलतात. या पाण्यांपासून वड्या बनवल्या जातात. जे कोकणातले माणसं असतील त्यांना मग माहिती आहे, ज्यांना माहिती आहे हे झाड काय आहे त्यांना माहिती आहे कशी भाजी वगैरे याची कशी बनवतात ते. तर अशा प्रकारे इकडे आणि इकडे दोन्ही साईडला भाज्या आहेत. ह्या साईडला हे आमच्या वाडीतील मंदिर आहे बजरंगबलीचं. तर मंडळी इथे इकडे समोर एक घुमट आहे आणि मागे एक मोठा घुमट आहे, त्यावरती त्याला काडपत्री ते गुंडाळून लावलेले आहे. कारण का वरून पावसाच्या वेळी ही लावली जाते, कारण वरून पाणी वगैरे झिरून आतमध्ये नको जायला म्हणून, कारण गॅप वगैरे पडते आणि मग पाणी आतमध्ये झिरून मग मंदिरात जाईल आतमध्ये, त्यामुळे ताडपत्री वगैरे गुंडाळून ठेवले वरती. तर अशा प्रकारे आमच्या इकडे हनुमंताचं मंदिर आहे. ह्या साईडला समोर स्टेज आणि मागच्या बाजूला पण तिकडे काहीतरी झालं आहे, काम चालू आहे बहुतेक. तुम्हाला दाखवतो तो खाली जाऊन तिकडे. ह्या साईडला इकडे वडाचं झाड आहे, हे पूर्ण मोठं होतं तर त्याच्या फांद्या वगैरे कट केलेत. शक्यतो काम झालं आहे, आता काम व्हायचं बाकी आहे, असेल काहीतरी, मला पण माहीत नाही. बजरंग बली की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
बिट्टू. तर मंडळी पावसाळ्याच्या वेळी आहे ना, कोकणामध्ये आलात ना तुम्ही तर रानामध्ये वेगवेगळ्या भाज्या भेटतात खायला. तर मंडळी फक्त माहिती पाहिजे की कुठची भाजी खाण्यायोग्यता आहे आणि कुठची खायची नाही. तर मंडळी या साईडला रवी अण्णा आहेत, तर ते रानात गेले होते सकाळी गुरा घेऊन, तर त्यांनी इकडे भाजी आणली. तर इकडे ही जी भाजी आहे ती ह्याची आहे, भारंगीची भाजी आहे.
भारंगी.
तर ह्या साईडला इकडे भारंगीची भाजी आणली नाही आणि ह्या साईडला ही रानामध्येच असतात, ह्याला इकडे आमच्याकडे काटला बोलतात.
काटला.
तर ती वेळीवर लागलेली असतात रानामध्ये. तर ह्याची ही काटला आहेत. तर आपली काय नेहमीची भाजी असते बाजारात वगैरे विकायला येते, त्यांना काय बोलतात, कारेटी, त्यासारखीच दिसायला असतात, पण ती मोठी असतात आणि ही छोटे आहेत.
कारेटी.
तर आमच्याकडे याला काटला बोलतात. तर ह्याची भाजी वगैरे केली जाते आणि इकडे भारंगीची भाजी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कोकणामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे बघायला भेटतात आणि खायला पण भेटतात. फक्त माहिती पाहिजे की कोणती भाजी खाण्यायोग्य आहे. तर ह्या साईडला इकडे काटला आहेत आणि ह्या साईडला भारंगीची भाजी आहे. तर बघा किती सारे काटला आणलेले आहेत ते. आता याची भाजी वगैरे होणार. आणि हा बघा, हा बघा बेडूक, बघा बेडूक. अरे मेलो जो. तर सगळी इकडे मंडळी जमा झालेली आहेत <laughs> इकडे.
आगरान गेलो.
तर मंडळी आम्ही एक रील्स बनवलेली आहे इथं सगळ्यांनी मिळून. तर रील्स तुम्हाला दाखवेन मी नंतर व्हिडिओच्या पुढे एकदम. <laughs> आमचा Cameraman कुठं आहे?
Bye bye.
कल्याणी कॅमेरामॅन इकडं
का लाडू काला काला.
या, या इकडं बुलेट घेऊन या, इकडे या.
आमची एमईटी आली.
इकडं नामदेव काका आलेत बुलेट घेऊन. घर करा.
ऍक्सिलेटर वाढवा. बघा यांचे ऍक्सिलेटर.
आगरान गेलू मी डोंगरान गेलू गो, आगरान गेलू मी डोंगरान गेलू गो, पायान काटा हाय पायान काटा माझे भरिलन गो. पायान काटा पायान काटा माझे.
तर मित्रांनो दुपार झालेली आहे, जेवण वगैरे झालं आहे आणि आताच जरा फेरफटका मारून येतोय. तांबी स्टॉपला चाललो आहे तिकडे. आम्ही जरा फिरून येतो, तिकडं पण जरा बघून येतो पाणी वगैरे किती आहे, नदीला आले पुराल. तर माझ्यासोबत इकडे माझ्यासोबत आर्यन आहे आणि ह्या साईडला संस्कार आहे. तर मंडळी चला जाऊया तांबी स्टॉपला, तर जाऊन तिकडे आता बघूया तिकडचं वातावरण.
लावणी लावाया. हा, लावणी लावाया का?
हा आलो, सुट्टी होती ना, आता जातो रात्री चाललोय. हा <laughs> तर मंडळी चला जाऊया आता तिकडे तांबी स्टॉपला. तर मंडळी ना तांबी स्टॉपवर आलेला आहे आणि हा समोरच आमचा गावामध्ये जायचा, रावळगावमध्ये जायचा गेट आहे पूर्ण मोठा. आणि इथून आतमध्ये गेलात की रावळगाव सुरू होतं इथून. आणि ह्या साईडला तांबी स्टॉप आहे ह्या साईडला. आणि हा समोर वरती रस्ता गेला तो गागरकडे, आणि ह्या साईडला गेला रस्ता गेला तो हा चिपळूणकडे. हा चिपळूणकडे जाणारा रस्ता आहे हा मेन आहे हायवे ह्या बाजूने. आता आपल्याला तिकडे जायचं आहे, कारण त्या साईडला आता धरण आहे, तिकडे जाऊन बघण्यासारखं आहे, कारण तिकडून पूल आहे ना त्यामुळे, आणि तिकडे बघण्यासारखं नजारा आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे जायचं आता. तर चला आता तिकडे जाऊया.
पाहिजे ना.
<laughs> चला. तर मंडळीने दोन दोन मागे ना आता एक दिवस अगोदर पाणी भरलं होतं, पाऊस जोरदार आला होता, त्यामुळे ना पाणी भरलं होतं, त्यामुळे इथं आहे ना हे समोर इथं एवढ्या पट्ट्यामध्ये पाणी भरलं होतं पूर्ण. चला आता पुढे जाऊन बघूया.
त्याला भेटली.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत तांबीवरती आणि हा जो स्पॉट आहे तो बघण्यासारखा आहे समोरचा. हे बघा समोर बघा, एकदम व्ह्यू एकदम भारी आहे. आणि या साईडला एक ते कांदा टाकताय ना,
हो का आता कोणाला सांगतो तू?
हे युट्यूबवर जाणार आहे. <coughs> साईडला इकडे ते काका कांदा टाकतात पाण्यामध्ये. आणि ह्या साईडला आहे ना हे चौपाटी, आम्ही इकडे चौपाटी बोलतो ह्या एरियाला, कारण ह्या एरियात ना गणपतीच्या वेळ आहे ना, ह्या साईडला ना गणपती विसर्जन स्थळ आहे, ह्या साईडला गणपती बसवले जातात आणि इकडून असा इकडे पुढे गणपती विसर्जन केले जातात ह्या साईडला इकडे पाण्यामध्ये. आणि समोरचा नजारा बघा एकदम भारी, नजर जाय तिथपर्यंत पूर्ण पाणीच आहे, पाणीच पाणी. पाण्यात कुठे रे उतरले आर्यन? मंडळी ह्या साईडला हे बघा दोन दोन टकले दिसत आहेत ना, ते पाण्यात उतरलेत, किती लांब आहे ते बघा एकदम. आणि आता इथं पाण्यामध्ये कांटल टाकतायत.
बाटली शिरलं गेली वाटत वाऱ्यात उडून तिकडे अस्सल शिरलं.
तर मित्रांनो इकडे बघा ह्या दादाने ना बाटलीत मासे पकडलेत,
सर्व माले आहे.
मळ्यात मळ्या.
अरे सर्व माले.
इकडे बाटलीमध्ये मासे पकडलेत.
एक कुठं पडला खाली, गेला उड्या मारीत. खाली खाली.
मित्रांनो आता पाऊस वगैरे पडला आहे, त्यामुळे इकडे समोर कचरा वगैरे आला आहे आणि गवत वगैरे आहे. नाहीतर तुम्ही बाकीच्या वेळी आलात ना उन्हाळ्यात वगैरे तर इकडून बघण्यासारखा व्ह्यू असतो, कारण इकडं पाणीच असतं, एवढं नसतं पण कमी असतं, पण पाणी असतंच नाही याच्यामध्ये. तर मंडळी अशा प्रकारे इकडे असा व्ह्यू आहे समोरून आणि त्या साईडला मेन गुहागर चिपळूण हायवे आहे आणि त्या साईडला समोर हे जे दुकान दिसतं ते आमच्या वाडीतलं आहे, त्यांचं दुकान आहे. आणि ह्या साईडला पण दुकान आहे, ते पण आपलं वाडीतले आहेत, त्यांचंच दुकान आहे पण इथे. बरोबर नाही आहे. तर मंडळी आपण आता मेन गुहागर चिपळूण रोड आहे त्या तिथं ब्रिज आहे मेन, ही नदी आहे, इकडून समोर नदी आले आणि या साईडला खाली पूर्ण वाहत गेलं की खाली एकदम धरण आहे. तर मंडळी या पाण्याची पात्रता जास्त आहे, खूप खोल आहे. तर मंडळी अशा प्रकारे हे समोर जे आहेत ना हे लोक, तर ते मासे पकडायला आलेत. तर असे वरून गळ टाकून खाली पाण्यामध्ये गळ टाकताना तिकडून मासे पकडतात. या साईडला पण इकडे पाणीच पाणी. हे बघा मित्रांनो हालत बघा काय झाले ते. हे बघा ह्या कचरा अडकलाय ना, तो जेव्हा मुसळधार पाऊस आला तर तेव्हा ह्याच्यावरून पाणी गेलंय, त्यामुळे याच्यावर कचरा अडकलाय. हे बघा कचरा बघा सगळा. म्हणजे समोर पण तिकडे लोक आहेत, ते मासे पकडतायत बहुतेक. हे बघा आर्यन व्ह्यू बघा एकदम अरे कुठे आहेत
ते बघ, ते जाते ना. होय, ते बघ पक्षी बसले ते बघ. ते बघ त्या पोलावरती.
कुठे आहेत?
ते बघ समोर पोलावर.
तर मित्रांनो जाता जाता घरी घेऊन जातोय मके बघा किती आहेत, 6 घेतलेत एकदम टोटल 6. वजन बघा लय भारी जड आहे. अशा प्रकारे इकडे 6 मके घेतलेत, घरी घेऊन जातोय. चला नो मी तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मागे आलो होतो गावी, तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं की इथे हळदीचा ओंडा लावला आहे. तर मग त्या व्हिडिओमध्ये एवढं काही नव्हतं की, आणि आत्ता बघा किती दिसत आहेत ती हळदीची पानं. कारण हे बघा इकडे हळदीची पानं लावलेली आहेत इकडे. तर जाऊया आता वाडीमध्ये, पुढे जायचं जरा काम आहे त्यामुळे पुढे जायचं आहे. चला चला नंतर जरा पुढे काम आहे तर पुढे पुढे जातोय वाडीमध्ये. मी तुम्हाला कधी दाखवलंच नसणार तिकडे पुढे जाऊन, पुढे पण तिकडे घर आहे आमच्या इथे, मी व्हिडिओ करत असो तेव्हा. आता पुढे जाऊया. तर तिकडे जरा जातोय, एका घर आहे तिकडे काम आहे म्हणून चाललोय. आणि म्हणतात इकडे छत्री बघा, छत्रीला खाली दांडाच नाही. पाऊस आला तरी उघडी ठेवायची आणि पाऊस गेला तरी उघडी घेऊन जायची, छत्रीला दांडाच नाही इकडे, असू दे तरी. तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आता आणि मी आता निघणार आहे मुंबईला जायला. आता रात्रीची ट्रेन आहे, ट्रेन आहे सॉरी ट्रॅव्हल्स आहे 8ची, तर तांबी स्टॉपवरून तर ट्रॅव्हल्सने जाणार आहे मुंबईला. तर मंडळी गावाकडे कसं असतं, जर मुंबईतून कोण पाहुणे वगैरे आले ना गावाला, तर गावावरून मुंबईला रिटर्न जाताना ते कधी म्हणजे असं रिकाम्या हाताने जात नाहीत, तर काही ना काही गोष्ट घेऊनच जातात किंवा गावातली कोकणातली माणसं त्यांना देतातच काही ना काहीतरी गोष्ट मुंबईला न्यायला. तसेच मीही चाललो आहे आता गावावरून, आता रात्री चाललो आहे मुंबईला. तर मंडळी आजचा पावसाचा सीझन आहे ना, तर इकडे रानभाज्या वगैरे लागतात. तर मंडळी पप्पांनी आणि काकांनी काकीनी काकांनी सगळ्यांनी रानाच्या भाजी वगैरे दिलेत काढून. तर मंडळी मी दाखवतो तुम्हाला आता. तर या साईडला आहेत इकडे अळूची पानं आहेत, ही अळूची भाजी आहे आणि इकडे कापून वगैरे ठेवले पप्पांनी ह्याच्यात. आणि ह्या इकडे अजून ह्या पिशवीमध्ये पण भाजी आहेत आणि खाली अजून एक पिवळ्या कलरची पिशवी आहे, त्याच्यामध्ये पण भाजी आहे. तर अशा प्रकारे ही एवढी मोठी पिशवी झाली, ह्याच्यामध्ये पालेभाज्याच आहेत. अच्छा, आणि इकडे भाज्या आहे इकडे.
आणि श्रीजी, आम्ही तर प्रामाणिक एवढे आहोत ना की दर 6 महिन्यांनी बदली
तर अशा प्रकारे मंडळीनं अशी भाजी वगैरे दिले माझ्याजवळ. आता जे कोकणातले माणसं असतील तेही जर व्हिडिओ बघत असतील आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर त्यांना पण <laughs> काय काय जण बोलतील पण की आम्हाला पण नाही आणली, आम्हाला पण आणायची होती, पण असं जाऊ दे. तर मंडळी अशा प्रकारे आपला गावचा प्रवास संपतोय. 3 दिवस झाले राहून, आज चाललो आहे रात्रीच. तर मंडळी ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.